तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बघणार आहोत की नवरात्रामध्ये आपल्या महिलांना कुठल्या वस्तू घरी आणायच्या आहेत नवरात्र सुरू होण्याआधी, त्याचबरोबर आपल्याला नवरात्रामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत. चल चला आधी आपण बघू की त्या वस्तू कोणत्या आहेत ज्या आपल्याला आणायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती पाहिजे आणि नसेल माहिती तर काय करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा टाक, फोटो तुमच्या घरात असणं अत्यंत आवश्यक आहे. कुलदेवती ही आपल्या घराचं, कुळाचं संरक्षण करत असते. कुळाचा उद्धार करणारी कुलदेवता आपल्या घरात असणं असणं आवश्यक आहे. तिचं रक्षाकवच आपल्या घराला सकारात्मक बनवतं, नकारात्मकपासून वाचवतं. तर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही आता बनवायला टाका. घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही घेऊन येऊ शकता. तसंच आताही तुम्ही आणू शकता, कारण आता पितृपक्ष आहे. काही महिलांना असं वाटतं की फोटो आणू की नको, टाक आणू की नको. काहीही हरकत नाही. तुमचे पितृ काही तुमच्यावर नाराज होणार नाहीत की मी आणू, यांनी देवीचा फोटो आणला तर ते तुमच्यावर रागवतील, असं काही नसतं. मी तुम्हाला सांगितलेलं आहे पितृपक्षामध्ये कुठल्या वस्तू नाही आणायच्या. तीनच गोष्टी नाही आणायच्या आहेत आपल्याला फक्त पितृपक्षामध्ये: मोहरीचं तेल, मीठ आणि झाडू म्हणजे केरसुनी. बाकी तुम्ही काहीही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या आपल्या जवळच्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ अत्यंत प्रभावी सेवा खूप म्हणजे महिला खूप महिला करतात आणि या याचं खूप फळही महिलांना मिळालेलं आहे. दुर्गा सप्तशती व्रत हे करायलाच पाहिजे. हा ग्रंथ जो आहे तो वाचायलाच पाहिजे. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये मराठी प्रकृतमध्ये आहे, तो संस्कृतमध्ये खूप अवघड जातं वाचायला. त्याच्यातले शब्दही आपल्याला चुकून बोलले गेले तर आपल्याला म्हटलं म्हणजे घाबरतो आपण की काय चुकीचं बोललं गेलं का. तर मराठी प्रकृतमधून तुम्ही आणा आणि ते तुम्ही तो त्या ग्रंथाचं वाचन कसं करायचं, पठण कसं करायचं याचा सेपरेट व्हिडिओ मी टा सांगेल तुम्हाला की दुर्गा सप्तशती ग्रंथ हा कसा वाचायचा, त्याचे नियम काय आहेत. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट अशी की तुम्हाला श्रीयंत्र आणायची जर इच्छा असेल तर तुम्ही नवरात्रामध्ये श्रीयंत्र अवश्य घ्या. कुंकुमाचरण देवीच्या अत्यंत आवडीची सेवा आहे. कुंकुमाचरण कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगेन, पण तुम्हाला जर श्रीयंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही आत्ता अवश्य घेऊ शकता. घटस्थापनेच्या दिवशीसुद्धा तुम्ही आणू शकता. त्याची पंचामृताने विधिवत पूजा करून ते तुम्ही तुमच्या घरामध्ये लाल कपड्यावर स्थापन करून त्याच्यावर एक कमलकट्ट्याची माल तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्हाला फक्त ते आणून ठेवायचंच नाही आहे, त्याच्यावर कुंकुमाचरण करायचं आहे. त्याचबरोबर ओम श्री महालक्ष्मी नमा या मंत्राची एक माळ तुम्हाला त्या कमलकट्ट्याची जी माळ असते त्याच्यावर आपल्याला देवीचा मंत्र म्हणून माळ जप करायचा असतो. तर ह्या तीन वस्तू तुम्ही महिलांनी, एक दुर्गा सप्तशती ग्रंथ, कुंकुमाचरण करण्यासाठी श्रीयंत्र, जर तुम्हाला श्रीयंत्र आणणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही देवीच्या फोटोवर सुद्धा कुंकुमाचरण करू शकता, तेही मी तुम्हाला सांगेल कसं करायचं. त्याचबरोबर तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, आपल्या कुलदेवतेचा टाक किंवा फोटो. आता कसं होतं ना की आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहत नाही, मग तर कुलदेवतेचा टाक एकच असतो, मग तो सासूबाईंकडे जातो किंवा मग बऱ्याच अशा फॅमिली आहेत की त्या वेगळ्या झालेल्या आहेत. ज्या एकत्र आहेत त्याचं चांगलंच आहे, पण ज्या वेगळ्या आहेत त्यांच्यासाठी सांगते, कुलदेवतेचा फोटो म्हणजे मोठ्या भावाच्या घरी आहे मग लहानाच्या घरी असावा का नाही, मधल्याच्या, असं काही नसतं. प्रत्येकाच्या घरी कुलदेवतेचा फोटो हा असलाच पाहिजे, कारण कुलदेवता ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते. आता आपण बघू की आपल्याला नियम कोणते पाळायचे आहेत. ज्यांच्या घरी घट बसतो त्यांनीसुद्धा हे नियम पाळायचे आहेत आणि ज्यांच्या घरी घट बसत नाही त्यांनीसुद्धा हे नियम पाळायचे आहेत. म्हणजे मला तरी असं वाटत नाही की कुठली अशी महिला असेल की तिने घट नाही आहे पण तरीही दिवाच म्हणा नऊ दिवस अखंड ज्योत लावली आहे, त्याचबरोबर कलश स्थापना केली आहे, हे तुम्ही करू शकता. आता ज्यांच्याकडे घट नाही आहे त्यांनी काय करावे याचा मी व्हिडिओ टाकेल, पण आता मी तुम्हाला नियम सांगणार आहे की नियम काय आहेत. तर तुम्हाला पहिला नियम असा आहे की मांसाहार टाळायचा आहे. आता घरामध्ये नाही, बाहेर जाऊन खातायत घरातली पुरुष मंडळी, तसंही करू नका. घरातल्या कुठल्याच व्यक्तीने मांसाहार करू नये. त्याचबरोबर घरामध्ये आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. सासू सुना असतील, सुनेने थोडीशी माघार घ्या, काय हरकत आहे, उपवास आहे आणि आपल्याच्याने एखाद्याचं मन दुखतंय तर त्या उपवासाला काहीही अर्थ राहत नाही, तुमच्या उपासनेला सुद्धा काहीही अर्थ राहत नाही. सगळ्यात पहिले आपण हेच पाहिलं पाहिजे की मानव धर्म, तर आधी आपण आपल्या घरामधलं वातावरण जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं तुम्ही सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्हाला वादविवाद टाळायचा आहे. या दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. हे नऊ दिवस आपल्या देवीच्या सेवेसाठी, सेवेमध्ये रममाण होण्यासाठी असतात. आता अजूनही खूप ठिकाणी असं असतं की पुरुष महिलांना अजूनही मारहाण करतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. आपण देवीची देवीची पूजा करत असतो, तर एका स्त्रीलाच जर आपण अपमानित करतोय तर त्याचं फळ आपल्याला कसं मिळेल? घरातली स्त्री जर आनंदी असेल तर त्या घरामध्ये कधीही कसलीही कमतरता राहत नाही, लक्ष्मी कायम तिथे वास करते. तर आपल्याला काय करायचं आहे, मांसाहार करायचा नाही, वादविवाद टाळायचे आहेत. आपल्या घरी जे कोणी व्यक्ती आले त्याचा आदर सत्कार हे तर आपलं नेहमीच करायला पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुमच्या घरात मांसाहार हा झाला पाहिजे नाही. घरातच काय, घराच्या बाहेरही जाऊन तुमच्या घरातल्या पुरुष मंडळींनी करायला नको. हे नऊ दिवस तुम्हाला अत्यंत पाळायचे आहेत. देवीसाठी आपण सेवा करत असतो आणि देवी ही आपल्या घराचं संरक्षण कवच असतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी हे नियम नक्की लक्षात ठेवा.